राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे, या मागणीसाठी आज पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तृतीय पंथीयांकडून एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. शेतकरी राजा काळ्या मातीमध्ये एक प्रकारे सोनं पिकवतो, त्याच्याकडे या सरकारचं लक्ष नाही. त्यांच्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज असून त्यांच्या मालाला हमी भाव आणि कर्जमाफी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च सरकारनं उचलला पाहिजे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण वाढत असून यावर हे सरकार कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका घेत नसल्यानं एक दिवसीय अन्नत्याग करण्याचा निर्णय घेतल्याचं यावेळी त्यांच्यामार्फत सांगण्यात आलं.
आज आम्ही इथे विधान भवनाच्या बाहेर अन्नत्याग आंदोलन आम्ही करणार आहोत आणि शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमुक्तता व्हावी ह्याच्यासाठी आम्ही सर्व तृतीयपंथी व महिला एकत्र येऊन आम्ही हे आंदोलन करणार आहोत आणि मोनालीताई व्हावळ ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन करणार आहोत. आणि हे आंदोलनाचं स्वरूप हे असणार आहे की आज तृतीयपंथी रोडवरती येऊन हे शेतकऱ्यांची कर्जमुक्तता व्हावी ह्याच्यासाठी खटपट करतोय, तर मग शासन सरकार का करत नाही? उदासीनता आहे, कारण की आता आपण कालच बघितलं तर जळगावमध्ये 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि अजून तुरडाळीचा भाव, आज मी सकाळी न्यूज चॅनलला पाहिले तर एक आजी दिवस रात्र तिथं तिच्या तुरडाळीची राखण करत बसली आहे, पण तिला कोणीही तिची कोणाला दया येत नाहीये. आणि आज आम्ही फक्त एक दिवसाचं करत आहोत, पण येणाऱ्या भावी काळामध्ये आम्ही तृतीयपंथी एकत्र पैसे जमा करून मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याच्या बाहेर आम्ही त्यांना साठलेले पैसे देऊ. जे काही साठतील एक महिन्याभरात पैसे, निदान एका तरी शेतकऱ्याचे जितके 10,000 15,000 काय असेल ते त्या मुख्यमंत्र्यांना देऊ आणि म्हणाल बाबा ह्याच्यातनं निदान थोडाफार तरी त्याचं ओझं हलकं कर, एवढी तरी निदान दखल घ्यावी.